या तुम्ही इथे जा, या तुम्ही.
कोणला चालवला?
भाई, जावाचं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलोत बेलपाडा गावामध्ये. तर बेलपाडा गावामध्ये आग्रावर आलोत, आग्रामधली मच्छी पकडण्यासाठी. तर आज खास 31st आहे, तर 31stसाठी आपल्या बेलपाडा गावातल्यामध्ये आगर सुकवायला घेतला आहे. तर या आगरामध्ये प्रकारची मच्छी आणि कुठल्या प्रकारची मच्छी आहे आणि किती साईजची आहे ते बघायला भेटणार आहे. तर आपण कंप्लीट आग्रावर पोचलो आहे आणि या साईडला बघशाल तर पब्लिक आहे ना खूप आहे उतरलेल्या आतमध्ये. मित्रांनो, इथून उतरायला लागेल आपल्याला, तर इथून थोडासा एंट्रीचा आवाज येतो आहे, तर एंट्री तिकडून असेल पण आवाज माणसाचा इकडून येतो आहे. तर बघूया आपल्याला काय मिळतो आहे. तर या झाडा झुडपातून जायला लागेल, साप वगैरे नसेल तर बरं आहेत, बघूया. तर मित्रांनो बघा, या साईडला ना खड्डाच आहे आपला, म्हणजे आगर आहे. आणि आगरामध्ये ना कंप्लीट जिथं मधोमध खूप काठ्या होत्या ना तिथं कंप्लीट असा गोल चौकोन टाईप वाना मारलेला आहे. आणि वाना मारल्यानंतर ना याच्यामध्ये काठ्या होत्या ना ते पूर्ण काढायच्या आहेत आणि काढल्यानंतर ना डायरेक्ट याच्यामध्ये आपला वाना खेचायचा, म्हणजे जाली खेचायची, खेचले तर मच्छी भेटेल. तर काय भेटेल ते तुम्हाला बघायला भेटेल. पब्लिक एकदम फुल आहे आणि एक जिताडा भेटला आहे, तुम्हाला दाखवतोय.
या तुम्ही इथे जा, या तुम्ही.
कोणला चालवला?
भाई, जावाचं आहे.
या बाई.
अरे सकाळी आलो ना 8ला. चल.
5 किलो.
5 किलो आहे.
ते दे, बस झालं.
Full big size.
वैभव आसुशी पकडून आणते बस.
तर मित्रांनो बघा, पेरा वगैरे घेतलाय, तुम्हाला जाम दिसेल. या साईडला पूर्ण बघा पेरा वरला आहे आणि काठी वगैरे मध्ये मावरा बघा तुम्हाला दाखवतो. मावरा बघा, आता ते
अरे बा थांब रा, थांब मध्ये येते, एक मिनिट रा. ए बा, तू पण मला पण. पण मला पण, पण. तू पण लागल का, भावाचा काटा लागल पण.
जिताडी, तांब, येखरू.
अरे बाला, भावाचा लागल का काटा पण. चार पाच घ्या, चार पाच पाच घ्या. ना मधीन एका टाप नको देऊ, जरा काटावर जाऊ दे. काटावर जा, काटावर जायला पाहिजे, काटावर जा. आहे मध्ये कोणाला काटा तुम्ही मिळणार नाही. जाऊ, जा, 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 जा. अहो, येईल तेव्हा एका दोन टापा काढणार. बरं तू.
तांब, जिताडी, वडा.
सुमाड आणि इथं बघताय उन्मेष तांडेलचं आगमन झालं आहे. Welcome Belpada. मामू सारा जे काहीतरी.
तर मित्रांनो बघा, यान मस्त एखरू आहे मोठा, जिताडे आहे, तांब आहे, दाखवते. यखरू बघा, यखरू. इकडे बघा, मच्छी घेण्यासाठी एकदम गर्दी झालेली आहे. आणि मावरा काय बघतो, तुम्हाला दाखवतो बघा. तर मित्रांनो बघितला, मच्छी घेण्यासाठी किती गर्दी आज 31st आहे. आणि बघा, यखरू बघा, यखरू.
हे बघताय, मोठा
किती किलोचा असेल ह्यो?
तर मित्रांनो बघा, परत पूर्ण जाल्याने असा ओल मारतीन, ओल मारला ना परत इथंच मच्छी येईल. आता पहिली तर एकदम जाम आलती ना, आता दुसऱ्या नवीला किती येते बघायला लागेल.
आणि या साईडला पूर्ण गर्दी जमलेली आहे मच्छी घेण्यासाठी. जेवढी पकडली आहे तेवढी मच्छी घेण्यासाठी थांबलेली आहेत. आता परत पूर्ण वर मारतात. तर या साईडला ना वडे आहेत, तुम्हाला दाखवतोय मोठे मोठे वडे. तर मित्रांनो बघा किती मोठा जिताडा आहे, साईज बघा जिवंत आहे आणि काटा लागला ना तर वाट लागणार आहे. अशी खूप मच्छी आहे, जिताडा आहे, एकरू आहे, तांब आहेत, वडे आहेत, अशी खूप मच्छी आहे आपल्याला आज बघायला भेटणार आहे. बघा साईज बघा, दणकी साईज. तर चला आता थोड्या वेळात आपण अजून मच्छी बघूया. तर मित्रांनो परत वल मारायला घेतलाय. तिथून परत असं 5 माणसं टोटल आहेत. 5 माणसांनी खालून जाली खेचत खेचत आल्यात. आता याच्यामध्ये काय भेटते बघायला भेटते. बघा मोठा जिताडा दिसतंय, तो तिकडे गेला, त्या साईडला गेला.
आता प्रथम येते जितारा बघून, जितारा बघूनच आहे.
10 किलोच्या वरती असेल. इथं पण आहे.
पुरा घे, पुरा घे इकडची.
हे बघा मोठा जिताडा.
जमवला त्याला.
हे बघा यो एक आहे बघा, यो बघा यो एक, यो मोठा दणका बघा.
यो पण कसला आहे मारली
पारला असू असं पारला.
आयशाला झोपवला.
अरे
वा ना भारी, त्याला सगळे करत बसले वाटते.
अरे आरामात उचल त्याला.
नाही.
चल देते काटावर, चल काटावर चल देत
अरे थांबा, सगळी गर्दी नका करू. वैभव आणतात, वैभव वैभव दादा काटावर घ्यायचं.
देत आता काटावर देतोय. साय पीस होईल 8-9 किलो तरी होईल.
दादा एक फोटो, एक फोटो.
तर मित्रांनो बघा यो जिताडा आहे या साईडला.
खाली थोडा. हा ओके. तरी 12 10च्या वरती होईल ना.
हे बघ आला देसा फोटो का नाही आला.
कडक साईज
बघा जिवंत आहे, जिवंत आहे.
असते रे भैया.
हात लागला ना फाडून टाकणे एवढी पॉवर आहे.
समोर कर, वरती कर, समोर कर. एकदम 10 किलोच्या वरती आहे आरामात.
आयुष्याने बघताय जितारा दिलाय.
10-11 किलो असेल.
तर मित्रांनो या जाल्यामध्ये असे 2 पीस भेटले, बाकीची मच्छी पण भेटली, मस्त भेटली. अजून किती आहेत, अजून 2-3 वेळा तरी वल मारते. पहिल्या वेळेला मारला तर एकदम जाम मच्छी भेटली, दुसऱ्या वेळेला आला तर मोठी 2 जितारे भेटले 10-10 किलोच्या आसपास. आपण एक बघितला, त्याच्यानंतर दुसरा एक बघितला. आता अजून काय आहे ते तुम्हाला दाखवतोय. तर ही बेलपाड्या गावातली मच्छीचा खजाना आहे. तर किती 3 वर्षाचा खजाना आहे मित्रांनो, 3 वर्षातून हा एकदा सुकवला आहे. तर अजून किती भेटते बघूया, तर चला जाऊया. तर मित्रांनो बघा याच्यामध्ये काय वडा मच्छी आहे, वडा मच्छी, वडा
ते मंदिराकडशी काडी पालटून या सरळ थोडा.
सर्व वडा वाटतात. आणि वडाची साईज बोलला ना, एक एक 400-400 अर्धा अर्धा किलोचा आसपास आहे, एवढी साईज आहे.
ए पंकज, वड पाहिजे वड.
वन साईडला बघा, वडा बघा, साईज बघा वडाची, वडा वडा
नाही वर
ए बाजूला वा, काट लागलं तर
वडाची साईज बघा मित्रांनो, मोठी वडा आहे.
ए हात
तर मित्रांनो बघा हा तिसरा ओला आहे, तिसरा पेरा मारतात. तिसरा पेऱ्यामध्ये आपल्याला काय भेटते बघूया. पहिल्यामध्ये मस्त भेटली, दुसऱ्यामध्ये एकदम मोठी टाप भेटली. बघूया मच्छी भेटली का डायरेक्ट कस्टमरचा तपासते, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त दाखवायला भेटत नाही, पण जेवढा होतं तेवढा आपण दाखवतोय. तर आता बघूया याच्यामध्ये काय. तर याच्यामध्ये अजूनपर्यंत काही हिसका वगैरे दिला नाही, बघूया. तर याच्यामध्ये काय कमी वाटतं तरी बघूया.
वैभव बघ आता आणलं आण डायरेक्ट. हा
आयुष नाही आला ते. अरे आला इथे काही नाही कसा तो
हे वैभव 2-2 किलोच्या आसपास असेल ते आण दोन.
जिताराला दोस्त मला इथे.
आपलेच करा मावरा आला, त्याचे करा काहीच नाही आला.
जितारे वगैरे वडा मिक्स आहे बघा याच्यामध्ये.
दादा तांबे
एक मासा होता पडल. मासा काय त्यांची वैभव?
तांबे टाकत्या.
बोलला काम चालू
बंट्याला पाहिजे, बंट्याला. अर्धा अर्धा किलो टाकी येऊ का?
तो भाऊ
आशा ए दोन होती ना आशा.
जितारा पण पाहिजे.
का ते असून येता नेता
जितारा पाहिजे ना.
हे मासा आप नाही ठेवा.
हा तांब आहे.
मासा खूप चांगले.
जितारा पण पाहिजे दाद्या.
टाक, दोन टापा टाक.
नाण्या, नाण्या, नाण्या,
देता द्या, वैभव एकदाच नाही.
काही जात नाही म्हणून.
नाण्या. इथे भाऊ आहे.
टाक, एक टाक, टाक, असून टाक, असून टाक.
चला मारा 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 काय काय करता हो?
आष्ट्याला आष्ट्याला दे 2 किलो जा. थांब थांब जरासा तो बाऊ.
काय पाहिजे तुला?
जितारा ना.
तर मित्रांनो, तांब आहे, त्यांनी केंड पण आलाय आणि वडा मासा आहे.
नाही आणा, कोण घेणार नाही? आणा इकडे, आणा आणा. कोण घेणार नाही?
हॅलो.
आणा इकडे.
तांब.
काही नाही आली मरणाची गर्दी.
वरती तो कार देत नाही कोण
हा नाही घेणार कोण?
आणि 2 तास झालं तर मनास नाही अजून भेटला.
फक्त वाडा दे फक्त मला.
नाही, ते सगळं तिथं वरती.
नाही इकडे वाडा फक्त द्या.
मगाशी त्याला चांगला तर नाही तवा घेतला बरं होतं.
तुम्हाला कोणला ताम कोणला पाहिजे?
मला पाहिजे बाबा.
त्यांची पिशवी टाक.
हा आता लेट मिळेल पण लेट दुपारनंतर.
वैभव, फक्त वडा दोन त्यांची.
आता लय गर्दी आहे. हा
वैभव, फक्त वड भाऊ, वर दे इकडं. फक्त वर दे इकडं. वैभव, वैभव, वडा दोन फक्त ते.
ए भाऊ आहे काय?
वैभव, ह्या टाक.
अजून परत वाल मारलेला आहे. हा चौथा वाल आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बघू जिताडे भेटतील आणि वडा वगैरे मिक्स मच्छी भेटेल, बोट वगैरे.
तू कौशिक घातला तरी का थांबला?
या जिताडे आलाय आणि मासा आलाय.
तुंबा घालता नेल्यावर. ए वैभव, आता ती डायरेक्ट असू दे आता. कौशिक थांबलं 2 तास झालं नाही ना, म्हणून तर तो 10 किलोचा तो खराब होईल. मागची येऊन जाऊन गेली. जितारानं काय बोलता बिता नाही.
काम असेल तर काम द्या.
जितारा नाही त्या.
तांब आहे, तांब आहे,
वैभव डायरेक्ट इकडे ना तू ठेवू नको कोण. काय झाली माणूस यायला 2 तास झालं या वाले.
तांब आहे बघ, तांब द्या हे. काय पाहिजे तुम्हाला? तांब द्या, तांब तांब.
मासात मास
हा, मासे जेवायला घ्यायचे.
अरे ठेव बैला.
का ठेवू का रे? तांब आहे ना ती?
डबल आहे ना.
तांब आहे काय?
दादा, मासा मासा
एक जितारा टाका, एक जितारा टाका, एक जितारा टाका.
ए मासं का यार?
मासच मोठं ते.
आपल्याला जेवायला ठेव, जेवायला ठेव मासे तर.
अरे
ए वैभव.
जिताडे.
याच्या नको रे तो.
मास
अरे एक पाव किलो जितारा येते.
दादा, याच्या टाकायचं ना मास.
आपल्या जवळ ते
आत्ता आला ना.
कसली साईज आहे बघ मासांची.
ताप का रे वर ताप का?
वरती किंवा 1.5 किलो होईल बघा. तांब्याची साईज बघा.
तांब होती.
नाही तर आम्हाला पाहिजे.
ती सकाळी आली तर आमची त्यांना काही नको तुम्ही.
अरे आईशी ना, आम्ही पण सकाळी आल्या.
थांबा, तसं नका करू, थांबा. आता आणायची काही मग त्यांना नको का जेवायला? आमच्या तुम्ही जवळ त्यांना देता.
अरे रे बाबा, तिने तोंड घातला.
ए ताई, दे ना ती तांब दे ना.
ते
ताई, तांब दे ना ती. नंतर भेटेल ना.
तर मित्रांनो बघा, एखाद किलोचा एखरू मासा, एखरू हे बघा.
यान फक्त 1 किलो वरण. आहेत का बरं कोणतं दिलेला?
तर मित्रांनो बघा, परत पूर्ण एकदा एकदा लास्ट पाचवा पेरा. तर या पाचव्या पेऱ्यामध्ये तसेच जिताडी, वडा, एखरू असं मिक्स मच्छी आहे. तर बघूया अजून काय भेटते. लास्ट पेरा, लास्ट पेऱ्यामध्ये समजेल आपल्याला किती मच्छी येते. तुम्हाला पण घ्या. यखरू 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 आले मोठा.
तुला पाहिजे विनू, ये, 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 दिला का? ये, घे, दिला काय ठेव जर. ए, दे त्याला, विनूला पाहिजे. ए, विनायकला पाहिजे बघ. ए, विनायकला पाहिजे बघ.
जे तू उतर कधी
दे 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 काटव त्याला, काटव काटव देवा तुम्ही.
काटावर
चला चला पुढे चला, येते त्याला काटव.
अजून दुसरा एकरू, यखरू आहे.
एक दे, हा ताम दे, ताम दे, एक दे.
तुम्ही पाहिजे का?
हा हा, ती पण दे, एकरो पण दे, एकरो पण दे, एकरो दे.
नाही एक आहे ते म्हणा.
तर मित्रांनो बघितली या आपल्या एका जे असं काठ्या दिसत ना मला, या काठ्यामध्ये एक असा चौकोन बॉक्स बनवून आपल्याला मच्छी पकडली होती आणि किती पकडली तुम्हाला बघायला भेटली. धमाल भेटला, जिताडे, एखरू, ताम, मिक्स मच्छी, एकदम क्वालिटीचा मावरा. तर मित्रांनो आता ही आता एका आपल्या बॉक्समधली जी जाली लावली ती व्हिडिओ होती. तर मग तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्त जास्त शेअर करा. तर.